पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली. ढोल ताशे कडाडले, नाद घुमे गगन.
तर आत्ता म्हणजे आपण चाललोय चिंता चिंचपोकळीच्या चिंतामणीचा दर्शन घ्यायला. तर मग आता जाऊया, बघू तिकडचं दर्शन कसं काय भेटतंय आपण. तर चला बघूया पुढे.
जाऊया. तर सुरुवात केलेली आहे प्रज्ञेशने या ब्लॉगची. काहीतरी आता होणार आहे खतरनाक. तर आम्ही चाललोय चिंचपोकलीच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायला आणि चरण दर्शन भेटणार आहे आपल्याला इसके वजह से.
बघू चला आता कसा भेटतोय काय.
<laughs> चला कसा भेटते ते बघूया, जाऊया. आता मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे, त्यामुळं काय बोलू शकत नाही कसं काय आहे.
जरा गर्दी आहे, काय काय
लालबागचा भेटणार होता पण आंदोलनचे पाय,
कॅन्सल झाला, गर्दी आहे खूपच, कार्यकर्त्यांना नाही भेटत आहे.
पण परत येऊ आपण, चरण दर्शन पाहिजे.
येऊ नक्की येऊ.
तर चला आता चिंचपोकलीला जाऊया, राजांचं दर्शन घेऊया. यंदाची माहिती आहे तुम्हाला मूर्ती कशी आहे ती, कशी आहे?
छावा रूपात मूर्ती आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपात. तर मग चला बघूया. गणपती बाप्पा मोरया,
मोरया बोला चिंचपोकलीचे चिंतामणीचा.
विजय असो.
पोहोचलोय चिंतामणी सार्वजनिक उत्सव मंडळ मुंबईला, चिंचपोकलीला आपण पोहोचलोय. आता आतमध्ये जाऊया. यो बाहेरचा रोड म्हणजे इकडची यो रोड कधी बंद नाही होत, कारण इकडची येणं जाणं असतं सगळ्यांचा, म्हणूनच पोहोचलो आपण आता इकडं. आणि तो आमचा मित्र कुठं हरवलाय, त्याला पहिले शोधूया. दर्शन मी हाय पण तो अजून भेटत नाही. चला आतमध्ये जाऊया.
गाईज, ब्लॉग खरंच सुपर होणार आहे. सॉरी, धमाल करणार आहोत ब्लॉग मध्ये, धुमाकूळ घालणार आहोत.
हा,
नक्की ब्लॉग एंड पर्यंत बघा, कारण चिंचपोकळी बोले तो खरंच भारी.
स्वप्न की नगरी. चलो बोला चिंचपोकलीच्या चिंतामणीचा.
भेटूया थोड्या वेळाने. विजय असो.
तर आतमधल्या साईडला पोहोचलोय आपण आणि गर्दी बघताय, भरपूर गर्दी आहे. आतमधल्या साईडला आलोय आपण आणि लाईनीत आहोत आम्ही. थोडीशीच लाईन भेटली आम्हाला. इथून ते फक्त आम्हाला तिथपर्यंत जायचं आहे, लगेच होऊन जाईल. चला जाऊया, बाप्पाचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर बाहेर निघू, तिकडे थांबू थोडा वेळ, फोटो वगैरे क्लिक करू. आ
मुंबईच्या राजाला पक्का व्ही I P Darshan guarantee.
नाही भेटलं तरी आपण खुश आहोत. बाप्पा एकदा दिसला तरी भारी वाटते. अंगाला काटे येतात लगेच. काय डोळ्यात काय बोलतात तो डायलॉग होता, डोळ्यात अश्रू आणि अंगाला काटे,
डोळ्यात अश्रू येतात, अंगावर काटा आणि डोळ्यात अश्रू.
अंगाला काटा आणि डोळ्यात अश्रू, पाणी अश्रू.
पाणी बघू चला आता.
चला जाऊया दर्शन घ्यायला.
हा हा अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी.
हा असं आहे काय, चालेल चालेल.
हा
अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी येतेच मनात तरी, मन भरून येते बाप्पाला बघितलं. आता हाय पक्की गर्दी बघा, पुढच्या साईडला पूर्ण पॅक आहे आणि सगळी युट्यूबर्स मला जास्त दिसतात आहेत.
हॅलो,
सगळ्यांचे फोन चालू.
विजय असो. मोरया मोरया.
आणि आपल्याला विनंती करतो की मार्गस्थ व्हा, दर्शन घ्या.
आई डोळे दिसले.
मागून येणाऱ्या आपल्या भाविकांना सुद्धा दर्शन घ्या.
चिंतामणीला पण गर्दी बघा कसली आहे, खतरनाक एकदम.
हळूहळू पुढे चला.
आणि इकडची बाप्पाचे डोळे सुद्धा बघितलेत तुम्ही, हे बघा
काहीच डोळे.
दिसले डोळे दिसले.
बोल गाईस, तुम्ही बघू शकता दक्ष काटकर गेलेला आहे तिकडे.
हरवलाय हरवलाय तो, आम्ही राहिलोय बघ.
तर बघूया पुढे मग भेटतो का नाही.
गेटने बाहेर पडा. मागून येणाऱ्या अजूनही भाविकांना दर्शन घ्यायचं याचा भान ठेवा. आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांची काळजी घ्या, आपल्या सोबत असलेल्या वस्तूंची काळजी घ्या. बंधू भगिनींनो, आपण दर्शनासाठी आलेला आहात. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस.
बोल गणपती बाप्पा. आई ग, कसला आलाय बघा तो पण दर्शनासाठी एकदम. क्लास इकडची बाप्पाचं दर्शन घेतलंय आता बघा, खतरनाक एकदम मजा आलंय. हो समोर बघताय बाप्पाला, कसला भारी वाटते. इकडची इतक्या जवळ आलोय बाप्पाच्या, खूप भारी वाटतंय, एक नंबर. हाय हाय हाय.
बोला चिंचपोकलीचे चिंतामणीचा विजय असो.
मुखदर्शनासाठी आलेले भाविक कृपया आपलं मुखदर्शन झालं असेल तर पुढे पुढे मार्गस्थ व्हा, पुढे पुढे मार्गस्थ व्हा. रेलिंगवरचे सहाय्यक सदस्य सेवक कृपया रेलिंगवरचे मुखदर्शन जे भक्तांचं झालं असेल तर कृपया पुढे पुढे मार्गस्थ करायचं पश्चिमच्या दिशेने.
नंबर एक नंबर, धन्यवाद. खतरनाक दर्शन झालंय, फोटो आलाय कसं ते फक्त बघायचं आहे. धन्यवाद.
चला पुढे चला.
प्लीज, याचा दादा बर्थडे आज आणि तू चिंतामणीचं दर्शन केलंस, तुला कसं वाटला?
मला खूप बरं वाटलं आणि तुझा बर्थडे तर तुला best of luck, wish you many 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 happy.
Thank you दादा, thank you thank you. मी काय बोलते, आज तुझा वाढदिवस आहे आणि तू असं वडापाव खायला घालतोय आम्हाला, काहीतरी एकदम जरा ट्रीट दे.
आता भाई भाई आधीच आधीच वैतागलो.
हा
आता इकडे खूप दर्शनासाठी आपल्याला भाईनी हे केला. तर मग चला आता तरी वडापाव खातो.
ला मग काय आता?